जाहीर प्रचारामध्ये मराठवाड्यामधल्या विकासाचे मुद्दे जे अपेक्षित होते, मला असं वाटतं की ते कुठेही फारसे आले नाहीत. या भागात जातीय समीकरण आणि त्यातनं मतदान यावरच ही निवडणूक प्रामुख्याने दिसते आहे. या विभागामध्ये ओबीसी उमेदवाराच्या पाठीमागं आहे आणि त्याच्यामुळे निश्चितपणे भारतीय जनता पार्टीला याचा लोकसभेच्या तुलनेमध्ये खूप चांगला फायदा आहे. मराठा आंदोलनाचा या निवडणुकीमध्ये मराठवाड्यामध्ये म्हणावा तितका लोकसभेच्या तुलनेमध्ये फारसा परिणाम मतांमध्ये होईल का, तर त्याचं उत्तर मात्र निश्चित तितका परिणाम होणार नाही. जे काय सरकार अस्तित्वात येईल ते सरकार कोणाचं असेल, कशा पद्धतीनं असेल याचा अंदाज आता कोणी बांधू शकत नाही. कारण मागच्या 5 वर्षामध्ये ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये राजकारण झालेलं आहे ते राजकारण राजकीय विश्लेषकांना वेड लावणारा आहे.
स्वातंत्र्याची शंभरी पूर्ण केलेला भारत कसा असेल? NH 4, समृद्धी आणि शक्तीपीठ, महाराष्ट्राच्या हायवे संस्कृतीचं वास्तव नक्की काय आहे? आर्टिफिशियल इंटेलिजन्स माणसाचा स्पर्धक होणार का? बदलत्या काळाप्रमाणे आपलं खाणंही बदलतंय का? महाराष्ट्राच्या विकासाचा तिढा नेमका काय आहे? अशा असंख्य प्रश्नांची उकल करणारा, विविध रिपोर्ताज आणि दिग्गज लेखकांच्या लेखांनी सजलेला व्हायटल कंटेंट नेटवर्कचा फ्युचरिस्टिक दिवाळी अंक the insight. अंक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत मराठवाड्याबद्दल. मराठवाड्यात जे 46 विधानसभा मतदारसंघ आहेत ते एकूण मिळून या मराठवाड्यावर काय प्रभाव पाडणार आहे, यंदाचं राजकारण कोणत्या मुद्द्यावर झालं, मतदान कोणत्या मुद्द्यावर होऊ शकतं, या सगळ्या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. आणि या चर्चेसाठी आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार वसंत मुंडे. सर, स्वागत आहे.
नमस्कार.
सर, पहिला प्रश्न एकदम सरळ सोडत होता की मराठवाड्याचं यंदाचं राजकारण कोणत्या मुद्द्यावर होईल आणि मतदानावर कोणते मुद्दे प्रभाव पाडतील असं तुम्हाला आता वरकरणी दिसतंय?
ते मराठवाडा विभागामध्ये आत्ताच्या निवडणुकांचा आता काल जाहीर प्रचार संपलाय आणि आता खरा प्रचार सुरू झालेला आहे. तर या जाहीर प्रचारामध्ये मराठवाड्यामधल्या विकासाचे मुद्दे जे अपेक्षित होते, मला असं वाटतं की ते कुठेही फारसे आले नाहीत आणि त्या मुद्द्यांवर ही निवडणूक यावेळेस गेलीच नाही. ही निवडणूक सरकारी जी महायुती आहे, महायुतीने लाडकी बहीण लाडका भाऊ याच्याभोवती फिरवली आणि दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीनं ही निवडणूक सरकारी पक्षावर आरोप करण्यामध्ये या निवडणुकीमध्ये प्रचाराची जी धार होती ही इतकीच दिसली. त्याच्यामुळे या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने या भागातल्या सिंचनाचे प्रश्न असतील, या भागातल्या बेरोजगारीचे प्रश्न असतील, या भागातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा प्रश्न असेल, या भागामध्ये प्रामुख्याने कनेक्टिव्हिटीचा जो आधुनिक कनेक्टिव्हिटी आहे या कनेक्टिव्हिटीचा प्रश्न असेल, या प्रश्नांवर ना कुठल्या जाहीरनाम्यामध्ये त्या संदर्भामध्ये प्रामुख्यानं प्रभाव दिसला अथवा जाहीर सभांमध्ये या बाबतीमध्ये चर्चा झाली असं शक्यतो फारसं दिसलं नाही. आणि आता जाहीर प्रचारानंतर या ज्या खऱ्या प्रचारामध्ये खऱ्या आता या भागात जातीय समीकरण आणि त्यातनं मतदान यावरच ही निवडणूक प्रामुख्याने दिसते आहे.
सर, तुम्ही विकासाचा मुद्दा म्हणलात तर दरवेळेला जेव्हा चित्र उभं राहतं महाराष्ट्राचं त्यावेळी मराठवाड्यातला अर्धवट झालेला विकास किंवा विकास कामाला बसलेली खीळ हे सगळे मुद्दे ऐरणीवर येतात. वरकरणी जर का आपण महाराष्ट्राचा विचार केला तर मराठवाड्याच्या संदर्भाने तर विकासाचे मुद्दे प्रलंबित राहणं आणि एकीकडे इथल्या सगळ्या गोष्टी, इथलं राजकारण जातीय अस्मितेच्या टोकापर्यंत घेऊन जाणं, या सगळ्या गोष्टी जर का एकत्र बघितल्या तर इथे एवढं जातीचं राजकारण टोकाला का गेलं असावं, त्याच्याबद्दलचं तुमचं विश्लेषण काय आहे सर?
नाही, मुळात काय आहे शार्दूल, हा जो प्रदेश आहे मराठवाडा, हा जो प्रदेश आहे तो निजामकालीन प्रदेश आहे. निजामाचं या प्रदेशावर वर्चस्व होतं आणि सरंजामशाही, त्याच्यानंतर लोकशाहीमध्ये संस्थानिक शाही आली, मग ती राजकीय संस्थानिक शाही असेल की अशा पद्धतीचं साधारणतः या प्रदेशामध्ये या विभागामध्ये हे साधारणतः भौगोलिक परिस्थिती राहिलेली आहे. सामाजिक परिस्थिती सुद्धा याच पद्धतीची आहे. आणि मग या भागामध्ये एक वर्ग असा आहे जो प्रचंड सधन आहे आणि एक वर्ग असा आहे की जो प्रचंड गरीब आहे. आणि म्हणून म्हणजे आपण नेहमी या भागामध्ये ऊसतोड कामगारांची चर्चा करतो, तर जगामध्ये म्हणलं तरी चालेल की अशा प्रकारे 6-6 महिने आपलं बिराड पाठीभर घेऊन 6-6 महिने घरदार सोडून कामासाठी जाणार आहे आणि परत येणार आहे असा समूह जगामध्ये कुठं असू शकत नाही. अशा प्रकारची परिस्थिती या भागामध्ये आहे. आणि त्यामुळं या भागामध्ये जातीय म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला द्यावं तेव्हापासून ज्या पद्धतीने जातीय समीकरणांची मांडणी राजकीय व्यवस्था या भागामध्ये करते आणि निवडणुकींच्या पुढे तर ती अधिक तीव्रतेने केली जाते आणि त्यावरच निवडणुका जिंकणं शक्य आहे अशा प्रकारची मानसिकता या राजकीय व्यवस्थेमध्ये निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळं या भागामध्ये जातीय व्यवस्था तुम्ही जे म्हणता ते टोकदार का होते, तर ती टोकदार होत नाही, तर ती टोकदार केली जाते. आपल्या राजकीय फायद्यांसाठी ती जातीय समीकरणांची भावना टोकदार केली जाते हे सातत्याने. आणि त्याच्यामुळं इथं विकासाच्या बाबतीमध्ये लोकांनी आपले प्रश्न विचारू नयेत, आपल्या प्रश्नांबद्दल लोकांनी व्यवस्थेला जाब विचारू नये, त्यांचा आपल्या प्रश्नांपासून लक्ष विचलित व्हावं, दुसरीकडे जावं, अशा प्रकारची मांडणी राजकीय व्यवस्थेत सातत्याने राहिलेली आहे. ती पक्ष कोणता आहे, व्यवस्था कोणती आहे यापेक्षा ती सातत्याने केली गेलेली आहे असं साधारणपणे आतापर्यंत. म्हणून या भागामध्ये पाणी नाही. आता स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष उलटून गेली, आपण अमृत महोत्सव साजरा केला तरी पण या भागामधला पाण्याचा प्रश्न सुटला नाही. म्हणजे बीड हे तुम्ही जर जिल्हा गृहीत धरला तर बीड हे असा जिल्हा आहे की पाऊस जर कमी झाला, पर्जन्यमान कमी झालं तर हा जिल्हा टँकरच्या पाठीमागे धावतो, धाराशिव जिल्हा टँकरच्या पाठीमागे धावतो. आणि आमची व्यवस्था लातूरला आम्ही ट्रेननी पाणी दिलं याचे गोडवे गाते आणि ते किती आम्ही किती महान कार्य केलं अशा प्रकारची व्यवस्था. पण त्यामध्ये लातूर या शहराला आपण 75 वर्षानंतर सुद्धा पाण्याची व्यवस्था करू शकत नाही त्या ठिकाणी. ही जी नाकर्तेपणा आहे हे ट्रेननी पाणी दिलं या खाली झापलं जातं. आणि म्हणून या भागातले प्रश्न, आता वॉटर ग्रीडचा प्रश्न आहे, या भागामध्ये नदीजोडचा प्रश्न अनेक वर्षापासून चर्चेमध्ये, फक्त निवडणुका आल्या की ते प्रश्न चर्चेला येतात. आम्ही इतक्या वर्षांनी या माध्यमिक क्षेत्रामध्ये काम करत असताना आता हे लिहून लिहून आणि ते बोलून बोलून म्हणजे ते विषय सुद्धा आंबट झाल्यासारखे झालेले आहेत. दरवेळेला नदीजोड प्रकल्प निवडणुकीच्या पुढे घोषणा होते, पण त्या प्रकल्पाचं पुढे काय होतं, त्या घोषणेचं पुढे काय होतं, तर त्या घोषणेच्या पलीकडं, मतांच्या राजकारणाच्या पलीकडे त्या घोषणांना काही अर्थ नाही, अशीच परिस्थिती आहे. आणि म्हणून इतक्या वर्षानंतर सुद्धा कृष्णा खोऱ्यातलं आमचं 2 टीएमसी पाणी मिळत नाही. तेवढं हक्काचं जे जे करारामध्ये ठरलेलं पाणी आहे मराठवाड्याच्या हक्काचं, तेवढं पाणी तरी राज्यकर्त्यांनी द्यावं, ते सुद्धा दिलं जात नाही. पण या भागामध्ये येऊन मात्र जातीचे विषय टोकदार करणे आणि मतं घेणे आणि आपले नंबर वाढवणे याच्या पलीकडं या भागाचा फारसा काही उपयोग कुणी करतंय अशातला भाग अशातलं दिसत नाही.
सर, मला आणखीन एका गोष्टीच्या अँगलने या मुद्द्याकडे बघायचं होतं, तो म्हणजे मराठवाड्याला दिग्गज नेते लाभलेले आहेत. म्हणजे गोपीनाथ मुंडे असतील, विलासराव देशमुख असतील, शंकरराव चव्हाण असतील, एवढे सगळे मोठे नेते मराठवाड्याला लाभले होते. आणि या नेत्यांची ताकद फक्त राजकारण करणं नाही तर विकासाचे मुद्दे, या सगळ्या गोष्टींवर विचार करणं, त्याच्यावर सोल्युशन्स काढणं, या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या होत्या. एक प्रकारचा बॅलन्स मराठवाड्यामध्ये होता. जेव्हा विलासराव आणि गोपीनाथ एकेकाळी एक तिथे राजकारण करत होते मराठवाड्याच्या भागामध्ये, तर एकेकाळी तो बॅलन्स दिसायचा. आता असा कुठला प्रभावशाली नेता जो मराठवाड्यात राहून महाराष्ट्रावर प्रभाव पाडू शकेल, मराठा राजकारणात प्रभाव पाडू शकेल, महाराष्ट्राच्या राजकारणात मराठवाड्याचे मुद्दे ऐरणीवर आणू शकेल, असा कुठलाच नेता आता इथे न राहिल्यामुळे विकासाचे मुद्दे प्रलंबित राहत आहेत, मराठवाड्याच्या महत्वाच्या मुद्द्याकडे कोणी लक्ष देत नाहीये, अशा गोष्टी होत आहेत असं तुम्हाला वाटतं का नेता नसल्याच्या कारणाने?
नाही. हे बघा, ज्या भागाचा विकास करायचा आहे त्या भागाचा नेता असणं आवश्यक आहे. शेवटी त्या भागाची ओळख त्या नेत्यावर असते, नेत्याच्या कर्तृत्वावर निर्माण होते आणि त्या भागाचा विकास सुद्धा नेत्याच्या दूरदृष्टीवर निर्माण होतो. नांदेडचे शंकरराव चव्हाण हे एकमेव असे काँग्रेसचे त्या तत्कालीन मुख्यमंत्री होते की ज्यांनी सत्तेवर असताना मराठवाड्याच्या पाण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी काही निर्णय घेतले आणि त्यांनी काही मोठी धरणं या भागामध्ये उभा केली आणि त्याचा चांगला परिणाम झाला. पण शंकरराव चव्हाणांनंतर जी पिढी राजकारणामध्ये नेता म्हणून पुढे आली ती पिढी स्वयंभू होती. ती आपली खुर्ची, आपली लिडरशिप टिकवण्यामध्ये त्यांचा वेळ गेला. म्हणजे विलासराव 10-11 वर्ष मुख्यमंत्री पदाचा कालावधी त्यांना मिळाला, मात्र आघाडीच्या सरकारमध्ये, आघाडी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस अशा आघाडीच्या सरकारमध्ये त्यांचा कालावधी गेला. आणि त्या काळात जर आपण पाहिलं तर त्या काळात विलासराव देशमुखांना आपलं पद टिकवणं हे सगळ्यात त्यांच्या समोरचं आव्हान होतं. आणि त्यामुळं बहुतांशी जी विकासाच्या संदर्भामध्ये निर्णय आणि विकासाच्या संदर्भात निधी असणारी जी खाती आहेत ती सगळी पश्चिम महाराष्ट्राच्या साधारणपणे त्या काळातल्या नेत्यांकडे होती. आणि त्यामुळे त्यांनी फारसं म्हणजे त्यांचंच लातूर हे शहर आहे, त्यांच्याच लातूर या शहरामध्ये रेल्वेने पाणी द्यावं लागलं, हे वास्तव आहे ना, नाकारता येत नाही. दुसरं आपण नाव घेतलं की नंतर शंकरराव चव्हाणांनंतर त्यांचाच मुलगा अशोक चव्हाण यांनाही संधी मिळाली, मात्र त्यांचाही तो अल्पकाळ राहिला गेला. या भागामध्ये गोपीनाथ मुंडे हे युतीच्या काळामध्ये उपमुख्यमंत्री होते. त्यांनी त्या काळामध्ये या भागामध्ये रस्ते आणि सिंचनाच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणात निर्णय घेतले आणि त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर बदल झाला, नाही अशातला भाग नाही. मात्र अलीकडं मराठवाडा नाही म्हणलं तरी राज्यस्तरावर विभागवाद आहेच, नाही अशातला भाग. आणि म्हणून मराठवाड्याचा 3000 कोटीचा अनुशेष आणखीही तसाच पुढे गेलेला आहे, तो पूर्ण होत नाही. आणि म्हणून या भागामध्ये राजकीय पातळीवर जरी नेतृत्व करण्याची संधी मिळाली असली तर ते नेतृत्व स्वयंभू नव्हतं आणि त्या नेतृत्वाला पूर्ण अधिकार नव्हते, असं साधारणपणे आपल्याला म्हणता येऊ शकतं. त्याला जास्त वाव आहे. त्याचं कारण आहे कारण त्या पद्धतीने त्यांना निर्णय त्या काळामध्ये घेता आलेले नाहीयेत. आणि म्हणून संधी मिळाली तरी फारसा विकास ते ज्या पद्धतीनं, कारण बॅकलॉगच आहे विकासाचा, तो 4 आणि 5 वर्षामध्ये एका टर्ममध्ये होऊ शकणार नाही. आणि म्हणून या भागामध्ये नेतृत्वाची संधी मिळाली तरी तो त्या अपेक्षेने, म्हणजे लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत किंवा लोकांना ज्या पद्धतीने आवश्यकता आहे किंवा या भागाची जी आवश्यकता आहे त्या तुलनेमध्ये ते होऊ शकलं नाही, हे वास्तव आहे, नाही अशातला भाग नाही.
सर, आता जो करंट मुद्दा आहे मराठवाड्यातला तो म्हणजे मनोज जरांगेंचं आंदोलन, मराठा आंदोलन हा मुद्दा लोकसभेला खूप महत्वाचा होता, त्याच्यामुळे प्रभाव पण पडला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि महायुतीला जोरदार फटका बसला अख्ख्या मराठवाडा रिजनमध्ये. आता जरांगेंनी उमेदवार उभे करणार नाही करणार याच्यातनं मग उमेदवारी उभे करण्यावरनं माघार घेतली, त्यानंतर परत राजकारण फिरल्यासारखं जाणवलं. आता या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा मतं आणि जरांगे फॅक्टर किती महत्वाचा राहील? कारण का बऱ्याच घडामोडी घडून गेल्यात मागच्या काही दिवसांमध्ये, मागच्या महिन्याभरामध्ये, आणि त्याच्यावरनं आता ट्रेंड काय सांगतोय की ते जेव्हा म्हणत होते की आम्ही उमेदवार उभे करू, त्यावेळी मात्र असा ट्रेंड होता की कदाचित महायुतीला फटका बसू शकेल, महाविकास आघाडीला अपर हँड मिळू शकेल, मत वोट कटिंग होईल वगैरे वगैरे अनेक मुद्दे होते. पण आता त्यांनी माघार घेतली आहे, पण बंडखोरी पण तेवढ्याच प्रमाणात आहे. काय काय ठिकाणी ओबीसी वर्सेस ओबीसी आहे, पण मराठा उमेदवार बंडखोरी करून उभा आहे. तर अशा सगळ्या गोष्टी बघता, गेल्या महिन्याभरातल्या घडामोडी बघता, आता काय ट्रेंड तुम्हाला वाटतोय? उद्या आता निवड मतदान आहे.
नाही, मराठवाड्यामध्ये मनोज जरांगे यांचं मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन उभं राहिलं त्या आंदोलनाला एक मोठं यश मिळालं आणि या आंदोलनाची जी ताकद निर्माण झाली ती ताकद राजकीय शक्तीमध्ये परिवर्तित करता येईल का, अशा प्रकारचा विचार त्यांचा लोकसभेच्या पूर्वी झाला आणि लोकसभेमध्ये त्यांनी ती ताकद अप्रत्यक्षपणे म्हणल्यापेक्षा प्रत्यक्षपणे महाविकास आघाडीच्या पाठीमागे उभा राहिली. कारण त्यांचं आरक्षणाला विरोध करणाऱ्या भारतीय जनता पार्टीला पाडा हा जो त्यांनी नारा दिला तर त्याचा थेट परिणाम आणि थेट फायदा हा महाविकास आघाडीचा झाला. आणि त्यामुळं मराठवाड्यामध्ये 48 म्हणजे मराठवाड्यामध्ये लोकसभेची फक्त एकच जागा, जी औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर आताच इथली फक्त एक जागा शिंदे गटाची येऊ शकली, बाकी ठिकाणी कुठेही जागा महायुतीची येऊ शकली नाही. आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय होईल असं जे आपण म्हणताय, तर विधानसभा निवडणुकीमध्ये आता मराठवाड्याचं चित्र असं आहे की मागच्या 19ला जी राजकीय स्थिती होती ती भारतीय जनता पार्टीला 16, राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेस 8, काँग्रेस सुद्धा 8 आणि शिवसेना 12 आणि एकत्रित शिवसेना आणि अपक्ष 1 आणि सहयोगी 1 अशा प्रकारे साधारणपणे स्थिती होती. आणि त्यामुळं आता यामध्ये काय झालंय, आता ज्या ठिकाणी राष्ट्रवादी आणि शिवसेना याच्यामध्ये दोन भाग झाले, म्हणजे दोन राष्ट्रवादी दोन शिवसेना झाल्या, त्या ठिकाणी त्यांची लढत होती. भारतीय जनता पार्टी यावेळेस मागच्या वेळेस पेक्षा 4 जागा कमी लढते. मागच्या वेळेस 24 लढल्या होत्या, 16 मिळाल्या, त्या यावेळेस 20 लढते आहे भारतीय जनता पार्टी. शिंदे शिवसेना 16 जागा लढते आहे. नंतर अजित पवारची राष्ट्रवादी हे जवळपास 9 जागा लढती आहे, म्हणजे महायुती. आणि त्याच पद्धतीनं महाविकास आघाडीमधले घटक पक्ष सुद्धा त्या पद्धतीने जागा लढतात. आणि यामुळं काय होत, आता जी परिस्थिती निर्माण झालेली आहे की मनोज जरांगेंचा लोकसभेमध्ये जो परिणाम झाला त्या फॅक्टरचा, तर तो विधानसभेत होईल का ही चर्चा माध्यमांमध्ये आहे, सगळीकडे आहे. तर मला असं वाटतं की आत्ता सुरुवातीला जे तुम्ही उल्लेख केला की त्यांनी भूमिका सुरुवातीला घेतली, नंतर विड्रॉल केलं, तर या सगळ्या भूमिकेमुळे आता मराठा आंदोलनामध्ये आपलं सर्वस्व अर्पण करून काम करणारे जे कार्यकर्ते होते, सर्व तुमचा पक्ष, संघटना हे सगळं बाजूला ठेवून समाजासाठी जरांगेंच्या आंदोलनामध्ये जे पुढाकाराने काम करत होते, त्या सगळ्यांना अशी अपेक्षा होती की त्यांनी ज्यावेळेस सांगितलं की आपण राजकीय भूमिका घेऊ आणि आपण उमेदवार उभा करू, आणि त्यांनी सांगितलं की जे इच्छुक आहेत त्यांनी उमेदवारी दाखल करावी. सगळ्यांनी उमेदवारी दाखल केल्या, प्रत्येकाने त्या आंदोलनामध्ये आपलं पूर्ण सर्वस्व झोकून काम केलं होतं. त्या प्रत्येकाला असं वाटत होतं की मला उमेदवारी मिळेल, मी दादांच्या जवळच आहे, मीच उमेदवार आहे. पण नंतर त्यांचा निर्णय बदलला आणि मग त्यांनी सांगितले की सगळ्यांनी उमेदवारी मागे घ्यावी. मात्र त्यांचं सगळ्यांनी ऐकलं नाही. म्हणजे बीडचं उदाहरण सांगितलं, बीडमध्ये जवळजवळ 17 ते 18 इच्छुकांनी उमेदवारी भरली, त्यामधल्या 5 ते 6 लोकांनी उमेदवारी माघार घेतलेली नाही. आत्ता अशा परिस्थिती आहे की ज्या लोकांनी माघार घेतली, ज्या इच्छुक उमेदवारांनी, त्या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी बहुतांशी अनिल जगताप म्हणून जे आहेत त्यांच्या पाठीमागे आपली ताकद उभा करण्याचा निर्णय घेतला. मात्र मनोज जरांगेंनी ही भूमिका माझी नाही, मी माझा कुठल्याही अपक्षाला पाठिंबा नाही अशा प्रकारची भूमिका घेतली आणि ती जाहीर केली. त्यामुळे हे आता जे कार्यकर्ते आहेत ते तोंडघशी पडलेले आहेत आणि त्याच्यामुळे आता या आंदोलनामध्ये सर्वस्व झोकून देऊन समाजासाठी काम करणाऱ्यांमध्ये आता पूर्णपणे अस्वस्थ निर्माण झाल्याचं चित्र आता दिसायला लागलेलं आहे. आणि त्यामुळे या आंदोलनाचा या निवडणुकीमध्ये मराठवाड्यामध्ये म्हणावा तितका लोकसभेच्या तुलनेमध्ये फारसा परिणाम मतांमध्ये होईल का, तर त्याचं उत्तर मात्र निश्चित तितका परिणाम होणार नाही. कारण आता प्रत्येक ठिकाणी प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये मराठा समाजाचे जवळजवळ 4-5 तगडे उमेदवार उभे आहेत आणि म्हणून ते आणि मनोज जरांगेंनी जाहीरपणे भूमिका घेतलेली की माझा कुणालाही पाठिंबा नाही. मात्र त्यांचा मेसेज हा आहे की जे लोकसभेत केलं ते विधानसभेत करा, जे बाहेर आपल्याला उमेदवार म्हणजे आरक्षण देण्यासाठी ज्यांनी विरोध केला त्यांना पाडा. मात्र त्याचा पूर्णपणे लोक आता ऐकतील अशी परिस्थिती आता नाहीये.
सर, ह्या परिस्थितीचा आणि एकंदरीत मराठा आंदोलनामुळे ओबीसी मतांच्या ध्रुवीकरणाचा भाजपला फायदा होईल असं वाटतं का? म्हणजे जरांगेंमुळे विधानसभेत भाजपला फायदा होताना दिसतंय का?
नाही, हे तर निश्चित आहे, कारण लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं मराठा समाजाचं एक गठ्ठा मतदान महाविकास आघाडीच्या पाठीमागं उभा राहिलं, असं चित्र उभा राहिलं, तर आता या निवडणुकीमध्ये ओबीसी हा पूर्णपणे एकवटला गेलेला आहे. आणि म्हणून ओबीसी असेल किंवा मराठा समाज असेल, हे आता उमेदवार बघून मतदान करतात. आणि म्हणून सरळ सरळ या भागामध्ये, या प्रदेश, या विभागामध्ये ओबीसी ओबीसी उमेदवाराच्या पाठीमागं आहे आणि त्याच्यामुळे निश्चितपणे भारतीय जनता पार्टीला याचा लोकसभेच्या तुलनेमध्ये खूप चांगला फायदा आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीसाठी खऱ्या अर्थानं बघितलं तर लोकसभेतला जो पराभव आहे तो विधानसभेच्या विजयाची नांदी, म्हणजे पराभव विजयाची नांदी असा झालेला आहे. <laughs>
सर, ह्याला आणखीन एक जोड मुद्दा जो आता रिसेंट मुद्दा आहे तो आता की सोयाबीन उत्पादकांचा मुद्दा, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा जो मुद्दा आहे तो, आणि कारण का जे शेतकरी आहेत ते मराठा आहेत, ओबीसी आहेत, सगळे आहेत, तिथे जातीचा फॅक्टर पण आहे आणि शेतीचा फॅक्टर पण आहे आणि तो आता मुद्दा वरती आलेला आहे. त्याचा परिणाम किती होऊ शकतो या निवडणुकीवर मराठवाड्याच्या भागामध्ये विशेषतः?
नाही, काय आहे की शेतीचे प्रश्न तर सातत्याने वर्षानुवर्ष आहेत. आता 2015ला सोयाबीनचा भाव काय होता आणि आज काय भाव आहे याचा जर आपण विचार केला तर हे खूप मोठे विषय आहेत. आता सोयाबीनला हमी भावापेक्षाही बाजारामध्ये कमी भाव आहे. हमी भावापेक्षा म्हणजे सरकारने गेलेल्या भावापेक्षाही कमी भाव आहे. म्हणजे 4,000 पर्यंत सुद्धा जात नाही सोयाबीन, 3,500 ते 4,000च्या आतच आहे. ही परिस्थिती आहे. म्हणजे एका एकरमध्ये म्हणजे खर्च सुद्धा निघू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण त्या विषयांकडे राजकीय व्यवस्था किंवा निवडणुका जातच नाहीयेत. ते विषय चर्चेला गेले नाहीत, ते विषय चर्चेत नाहीच आहेत. शेतकरी हा सगळ्या जाती धर्मातला सगळा घटक आहे, पण तो विषय चर्चेला गेलेच नाहीत आणि त्याच्यावर मतदान आता होतच नाहीये. मतदान हे सतत जातीच्या आकड्यावर होत आणि त्यामुळे या विषय इथं मुद्दे सत्ताधारी पक्षासाठीचे मुद्दे आहेत. सोयाबीनचा आहे, कापूस आहे, सगळे शेतीमालाचे कडधान्याचे भाव आहेत किंवा बाजारामध्ये पक्क्या मालांचे भाव जे वाढले, खतांचे भाव वाढले, बियाण्यांचे भाव वाढले, किती टक्क्यांनी भाव वाढले, प्रत्येक गोष्टी जीएसटी आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. पण या गोष्टींकडे निवडणुकीमध्ये विषय जात नाहीयेत, हे या व्यवस्थेचं दुर्दैव आहे.
सर, इथे मुस्लिम मतं सुद्धा निर्णायक आहेत मराठवाड्यामध्ये आणि लोकसभेला आपण बघितलं की मुस्लिम दलित असतील, आदिवासी असतील, हे एकत्रितपणे काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या मागे उभे राहिले. आता विधानसभेला आता MIM सारखा पक्षही रिंगणात आहे आणि तोही जोर लावून निवडणूक लढवतोय. आता मुस्लिम मतांच्या राजकारणाच्या संदर्भाने ही निवडणूक तुम्हाला कुठे दिसते?
नाही, आता ते लोकसभेमध्ये दिसलंच आहे ना, मुस्लिम असेल, मराठा असेल, मागासवर्गीय असेल, हे सगळे हा फॅक्टर त्यावेळेस ज्या ज्या प्रचार, जो जो प्रचार झाला, जे भावनिक प्रचार झाले, संविधान बदलण्याचा प्रचार असेल किंवा मुस्लिमांच्या संदर्भातला प्रचार असेल, किंवा तुमचा याच्यातला प्रचार, या सगळ्या प्रचाराचा परिणाम लोकसभेमध्ये दिसलाच आहे. पण यावेळेस मात्र तो परिणाम दिसत नाही. त्याचं कारण असं आहे की भाजपकडनं सुद्धा त्याच पद्धतीनं, म्हणजे महाविकास आघाडीकडनं ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये वातावरण तयार करण्यात आलं त्याला काउंटर करण्याचा प्रयत्न महायुतीच्याकडनं आता या निवडणुकीमध्ये योगींची सभा असेल किंवा मोदींची भाषणं असतील किंवा आता उपमुख्यमंत्री devendra fadnavis आंचं मतांचं धर्मयुद्ध असेल, म्हणजे या सगळ्या किंवा बटेंगे तो कटेंगे हे विषय असतील, या विषयाच्या अनुषंगाने त्यांनी सुद्धा आपल्या विचाराच्या मतांचा गठ्ठा तयार करण्याचा प्रयत्न केला आहे, त्याला काउंटर करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यामुळे त्याचा कमी अधिक परिणाम काही ठिकाणी होईल, पण लोकसभेत इतका होणार नाही हे मात्र निश्चित.
या मतांमध्ये फूट पडेल असं वाटतं का तुम्हाला? म्हणजे मुस्लिम मतांमध्ये, म्हणजे MIM कडे काही भाग जाईल, काही भाग काँग्रेसकडे जाईल आणि त्याचा फायदा.
नाही, काही नाही काय शार्दूल, त्यामध्ये काय आहे की उमेदवार ज्या ज्या ठिकाणी उमेदवार आहेत त्या त्या ठिकाणी ही निवडणूक स्ट्रॅटेजी आहे. आपण माध्यमात जी चर्चा करतो ती चर्चा वेगळी असते आणि तिथं प्रत्यक्ष ते कशासाठी उमेदवार, कोणते उमेदवार कशासाठी उभा आहेत आणि ते कशासाठी काय काय करतायत हे सगळं गणित वेगळं असतं. जे पडत्या पाठीमागं असतं, आता ओपन झालेलं सगळं. त्यामुळे MIM ज्या ज्या ठिकाणी काही उमेदवार उभे केले, काही ठिकाणी उमेदवार उभे केले MIM, फार ठिकाणी MIMचे उमेदवार उभे नाहीयेत, बहुतांशी मतदारसंघात नाहीत, काही ठिकाणी त्यांनी निवडून उमेदवार, पण त्या ठिकाणी सुद्धा मुस्लिम मतांमध्ये सुद्धा डिवायडेशन आहे. कारण आता संभाजीनगर पूर्व जर घेतला तर त्या ठिकाणी तीन तगडे उमेदवार आहेत, मुस्लिम समाजाचे आहेत, MIMच्या तुलनेचे उमेदवार आहेत, पूर्वी MIM मध्ये असणारेच उमेदवार आहेत. त्यामुळे हे जे मतांची विभागणी आहे ही तर सगळं राजकारण, इथं तर सगळं राजकारण आहे. निवडणूक जिंकण्याचं राजकारण काय आहे तर मतं मिळवण्यापेक्षा मतांची विभागणी करणं.
सर, शेवटच्या प्रश्नाकडे येतो, ती म्हणजे नांदेडची पोटनिवडणूक, लोकसभेची पोटनिवडणूक आता आहे आणि त्याच्यामध्ये आता नेमकं गणित काय असू शकतं आणि काँग्रेसची जागा परत लागेल अशी चिन्ह आहेत का?
हो, नाही आहे तिथं, म्हणजे लोकांचा लोकसभेमध्ये त्या ठिकाणी आपल्याकडे का भावनिक लोक आहेत. तिथं वसंतराव चव्हाणांचा निधन झाल्यामुळं त्यांना अत्यंत अल्प कालावधीच मिळाला आणि त्याच्यामुळं आता त्यांच्या मुलालाच उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे त्या ठिकाणी भावनिकता आहे, त्यामुळे काँग्रेसला त्या ठिकाणी परत लोक संधी देतील असं चित्र आहे. पण तेच विधानसभे मात्र वेगळं असेल, हेही त्या ठिकाणचं गणित आहे.
सर, खूप खूप
आता शार्दूल, खऱ्या अर्थाने या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय आहे विकास या सगळ्यापेक्षा की ज्याच्या विरोधात आपण मत देतोय तो उद्या त्यांच्याबरोबर जाऊ नये याची शाश्वती आहे का कुणाला?
हा. <laughs> अगदी अगदी हा सगळीकडचाच मुद्दा आहे सर, म्हणजे की उद्या कुठली कॉम्बिनेशन वर्क होतील काहीच माहित नाहीये कोणाला.
आणि म्हणून हा, आणि त्यामुळं जे काय सरकार अस्तित्वात येईल ते सरकार कोणाचं असेल, कशा पद्धतीनं असेल याचा अंदाज आता कुणी बांधू शकत नाही. कारण मागच्या 5 वर्षामध्ये ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये राजकारण झालेलं आहे, हे राजकारण राजकीय विश्लेषकांना वेड लावणारा आहे.
हो. <laughs> अगदी अगदी खरं बोललात सर, अगदी खरं बोललात या संदर्भात. एकंदरीत सगळे ट्रेंड आपण लक्षात घेतले, त्याच्यावरचं विश्लेषण तुम्ही केलं, प्रत्येक बारीक बारीक मुद्दे, विकासाचे मुद्दे, शेतीचे मुद्दे याबद्दल तुम्ही सांगितलं, त्याबद्दल खूप खूप आभार सर. पुन्हा पुन्हा भेटत राहू. आता निकाल लागल्यानंतर पुन्हा एकदा भेटूया मराठवाड्याच्या संदर्भाने बोलायला, एकंदरीत राज्याच्या संदर्भाने बोलायला आपण नक्कीच भेटू सर. त्याही वेळी तुम्ही आम्हाला वेळ द्याल अशी आशा आहे. खूप खूप धन्यवाद सर.